नमस्कार, आज 1 ऑक्टोबर संध्याकाळचे 6:45 वाजलेत. बघूया 2 ऑक्टोबर रोजी कोणत्या जिल्ह्यामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला कालचा पाऊस जर बघितला तर विदर्भातील दक्षिणेकडील विभाग आणि पूर्वेकडील विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. मराठवाड्यामध्ये देखील विभागामध्ये थोड्याफार भागासाठी हलक्या पावसाच्या नोंदी आहेत. तर लातूर आणि धाराशिवच्या आसपास काहीसा जोरदार पाऊस, सोलापूर, सातारा, त्यासोबत काहीसा सांगली आणि कोल्हापूरमध्ये देखील पावसाच्या नोंदी आहेत. खास करून सांगली आणि साताऱ्यामध्ये काहीसा जोरदार पाऊस बरसलेला आहे. तर उत्तरेकडे देखील एक दुसऱ्या विभागामध्ये हलका पाऊस पडलेला आहे. यानंतर संध्याकाळची स्थिती जर बघितली तर गडचिरोली, भंडारा आणि गोंदियामध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. या व्यतिरिक्त लातूर, धाराशिव आणि सोलापूरच्या विभागामध्ये, बीडमध्ये देखील काहीसं, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावमध्ये देखील जोरदार गडगडाट देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. आणि सांगली, सातारा, रत्नागिरी आणि रायगडमध्ये जोरदार गडगडाटासह जोरदार ते मुसळधार पाऊस देईल अशा प्रकारची या ठिकाणी स्थिती आहे. तीव्र वातावरण जे असेल तर पश्चिमेकडे या ठिकाणी आहे. यानंतर नाशिकच्या देखील पश्चिमेकडील विभागामध्ये गडगडाटी पावसाची ढगांची स्थिती संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी होती. अशा प्रकारची एकंदरीत स्थिती आहे. काहीसं जे असेल तर कोल्हापूरमध्ये देखील गडगडाट या ठिकाणी होत आहे, त्यासोबत सिंधुदुर्गमध्ये देखील आणि याच ठिकाणी रात्री पावसाचा अंदाज आहे. काहीसा पुण्यामध्ये हलकासा पाऊस होऊ शकतो. यासोबत छत्रपती संभाजीनगरच्या आसपास देखील एक दुसऱ्या विभागामध्ये हलकासा पाऊस होईल. जळगावमध्ये देखील ही स्थिती आहे. अमरावतीच्या एक दुसऱ्या विभागामध्ये हलका पाऊस रात्री होईल. परभणीमध्ये देखील शक्यता आहे. यासोबतच यवतमाळमध्ये देखील काहीसे पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी नांदेडपर्यंत देखील असणार आहे आणि गडचिरोलीच्या देखील काही विभागामध्ये आज रात्री पाऊस होईल. आणि बरेचसे शेतकरी मित्रांचे म्हणणं होतं की पाऊस गेला, आता पाऊस काही नाही काही नाही. तर आपण या ठिकाणी प्रत्यक्ष बघू शकता महाराष्ट्रातील बहुतेक विभागामध्ये पाऊस होत आहे आणि 1 तारखेपासून पाऊस वाढण्याची स्थिती आपण दिलेली होती. त्याप्रमाणे जे असेल तर महाराष्ट्रातील बहुतेक विभागामध्ये पाऊस होत आहे. त्यामुळे आपल्याला योग्य माहिती मिळणं गरजेचं आहे. यानंतर जर आपण बघितले सध्याची परिस्थिती काय आहे तर अरबी समुद्राच्या पूर्व विभागामध्ये या ठिकाणी हवेची चक्राकार स्थिती आहे आणि ह्या हवेच्या चक्राकार स्थितीपासून बाष्पाचा पुरवठा जो असेल तर भारताच्या किनारपट्टीकडे होत आहे, यासह महाराष्ट्राकडे देखील होत आहे. आणि जवळपास मध्य महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील विभागापासून ते केरळपर्यंत जे असेल किंवा कर्नाटकपर्यंत या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आणि याच्याच आसपास गडगडाटी पावसाचे ढग येत आहेत. त्यासोबतच पश्चिमेकडचे मान्सून माघारी जाणारे जे वारे आहेत हे देखील पोहोचत आहेत. आणि अगोदर जो कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे तयार झालेला होता तो काहीसा या वाऱ्यांच्या प्रभावामुळे वाकल्यासारखा या ठिकाणी झालेला आहे. आणि अशा प्रकारे जे असेल तर त्यामुळे पाऊस जो असेल तर दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्याच्या आसपास या ठिकाणी होत आहे. आता उद्यासाठीची पावसाची स्थिती जर बघितली, जो मुख्य पाऊस असेल तर काहीसा जोरदार ते मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. पुणे, सातारा त्यासोबत सांगलीच्या विभागामध्ये उद्या अधिकाधिक शक्यता असेल. सांगलीचे देखील पूर्वेकडील विभाग येऊ शकतो, साताऱ्याच्या देखील पूर्वेकडील विभागामध्ये ही अधिक शक्यता असेल. यानंतर जो मुख्य पाऊस असेल तर नाशिक, अहमदनगर यासह बीड आणि लातूरच्या आसपास जो असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह होण्याचा अंदाज आहे. यानंतर काहीसं हलका ते मध्यम पाऊस होईल तो परभणी, त्यासोबत नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगावपर्यंत ही अधिकाधिक शक्यता असेल. बुलढाणामध्ये देखील आणि अकोला, वाशिमचा देखील काही विभाग या ठिकाणी येऊ शकतो. या ठिकाणी अधिकाधिक पावसाचा अंदाज असेल. यासोबत यवतमाळच्या आसपास देखील हलका ते मध्यम पाऊस, गडचिरोलीच्या दक्षिणेकडील विभागामध्ये काहीशा जोरदार पावसाची विजांच्या कडकडाटासह उद्यासाठी अंदाज असेल. त्यानंतर जो पाऊस असेल तर उत्तरेकडे अमरावतीच्या आसपास हलका ते मध्यम, एक दुसऱ्या विभागामध्ये हलका गडगडाट होऊ शकतो आणि उत्तरेकडे देखील ही स्थिती असणार आहे. आणि या व्यतिरिक्त जरी पावसाचे ढग निर्माण झाले तरी देखील पाऊस होऊ शकतो. जसं की विदर्भाचा राहिलेला विभाग, त्यासोबत बाकीचे विभाग सुटलेले आहेत, या ठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची शक्यता बनू शकते. तर अशाच प्रकारचे अंदाज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासोबतच व्हिडिओला लाईक देखील करा. यानंतर हवामान विभागाचे जर इशारे बघितले, प्रमुख इशारा कुठलाही नाही, फक्त सांगली आणि साताऱ्यामध्ये हलका गडगडाट होण्याचा अंदाज दिलेला आहे. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.